शिक्षण हे जीवनातील सर्वात महत्त्वाचे साधन आहे. शिक्षणामुळे माणूस केवळ साक्षरच होत नाही, तर त्याच्या विचारसरणीत, दृष्टिकोनात आणि वागण्यातही सकारात्मक बदल घडतो. शिक्षणाच्या मदतीने माणूस आपले जीवन सुंदर आणि यशस्वी करू शकतो. प्रत्येक विद्यार्थ्याने शिक्षण घेताना नेहमी सकारात्मक विचार ठेवून, आत्मविश्वास वाढवून आणि कठोर परिश्रम करून आपले ध्येय गाठावे. आजच्या स्पर्धेच्या युगात शिक्षणाशिवाय यशाचा मार्ग नाही. शिक्षणामुळे माणसामध्ये विवेकबुद्धी निर्माण होते आणि तो चांगल्या वाईटाचा विचार करू शकतो. शिक्षण ही केवळ पुस्तकी ज्ञानापुरती मर्यादित नसून ते व्यक्तिमत्व विकासाचेही साधन आहे. विद्यार्थ्यांनी केवळ गुणांच्या मागे धावण्यापेक्षा ज्ञान संपादन करण्यावर भर दिला पाहिजे. अनेक वेळा अपयश आले, परिस्थिती प्रतिकूल झाली, तरी खचून न जाता त्या अपयशातून शिकून पुढे जाणे महत्त्वाचे आहे. थॉमस एडिसन यांनी हजारो वेळा अपयश अनुभवले, पण अखेर त्यांनी विजेचा बल्ब शोधून काढला. त्याचप्रमाणे doctor A P J Abdul Kalam यांचे जीवनही प्रेरणादायी आहे. गरिबी असूनही त्यांनी शिक्षणाचा ध्यास घेतला आणि भारताचे राष्ट्रपती झाले. विद्यार्थ्यांनी स्वप्न पाहावीत, पण केवळ स्वप्न पाहून उपयोग नाही. त्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी मेहनत करावी लागते. अभ्यासाची सवय लहानपणीच लावली पाहिजे. वेळेचे योग्य नियोजन करून नियमित अभ्यास करणे गरजेचे आहे. तसंच शिक्षक व पालकांच्या मार्गदर्शनाचा आदर करावा, कारण तेच आपल्याला योग्य दिशा दाखवतात. शिक्षणाच्या प्रवासात अडथळे येणारच, पण त्यांना सामोरे जाऊन विजय मिळवण्याचा आत्मविश्वास अंगी बाळगला पाहिजे. प्रत्येक दिवशी नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अभ्यासासोबतच खेळ, कला, संगीत, नाटक यांसारख्या उपक्रमांमध्येही सहभाग घेतल्यास सर्वांगीण विकास होतो. शिक्षणामुळे माणूस आदर्श नागरिक बनतो. समाजातील वाईट प्रथा, अंधश्रद्धा यांचा त्याला विरोध करता येतो. शिक्षणाने व्यक्तिमत्व घडते, संस्कार मिळतात आणि चांगला नेता, डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, शिक्षक किंवा इतर कोणताही यशस्वी व्यक्ती बनता येते. शिक्षण हे माणसाच्या जीवनात अत्यंत महत्त्वाचे स्थान राखते. शिक्षणामुळे माणूस सुसंस्कृत, सुजाण आणि जबाबदार नागरिक बनतो. केवळ पुस्तकी ज्ञान घेणे म्हणजे शिक्षण नव्हे, तर जीवनात अनुभवातून आणि शहाणपणातून शिकणे हे सुद्धा खरे शिक्षण आहे. विद्यार्थ्यांनी लहानपणापासूनच अभ्यासाची सवय लावून घ्यावी. वेळेचे योग्य नियोजन करावे आणि ठरवलेल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करावे. अपयश आले तरी खचून न जाता त्यातून शिकून पुन्हा प्रयत्न करणे हे यशस्वी होण्याचे खरे रहस्य आहे. Doctor A P J Abdul Kalam, Mahatma Gandhi, Savitribai Phule यांसारख्या थोर व्यक्तींनी शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार केला. त्यांचा आदर्श ठेवून प्रत्येकाने शिक्षण घेण्याचा ध्यास घ्यावा. शिक्षणामुळे व्यक्तिमत्व घडते, आत्मविश्वास वाढतो आणि समाजात आपली ओळख निर्माण करता येते.
म्हणूनच विद्यार्थ्यांनी नेहमी सकारात्मक विचार ठेवून मेहनत आणि चिकाटीने अभ्यास करावा आणि आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करावा. शिक्षण हेच खरे शस्त्र आहे जे जीवन सुंदर बनवते. अशा प्रकारे शिक्षण ही यशाची गुरुकिल्ली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने आपले ध्येय ठरवून आत्मविश्वास आणि चिकाटीने अभ्यास करावा. अपयश आलं तरी घाबरू नका, प्रयत्न करत राहा, कारण यश नेहमी परिश्रमांच्या मागे धावते. शेवटी डॉक्टर कलाम यांचे एक वाक्य आठवते, स्वप्न ते नाही जे झोपल्यावर दिसते, स्वप्न ते आहे जे तुम्हाला झोपू देत नाही. त्यामुळे मनापासून शिक्षण घ्या, स्वप्न बघा आणि त्यासाठी झटून यशस्वी व्हा.